नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आपण आलेलो आहे नांदूर शिंगोटे तळेगाव रोडला. आपले मित्र आहे विजू दराडे, तर त्यांचं एक कंपनी आहे बेकरीची. तर आपण आलो त्यांच्या बेकरीला. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो मध्ये कसं आहे.
आणि हे बघा.
तर हे बघा, हे मधून जाऊन जाऊन आले बघा.
देवश्रीनं स्वागत केलेलं आहे.
हे बघा, जाऊन आले. आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी स्पेशल हा व्हिडिओ बनवत आहे. तर जाऊया आपण आतमध्ये, चला. तर
स्वागत केलं.
हा, हे बघा, तर हे बघा, अशा प्रकारे बेकरी आहे आपल्या विजूभाऊची. हे बघा, स्टॉकमध्ये माल पूर्ण इथून भरून जात असतो. गाडी पूर्ण भरलेली तुम्हाला दाखवतो.
आणि त्यांची स्वतःची.
पूर्ण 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 पूर्ण. आणि हे बघा, मालक विक्रीचे बसलेले.
नमस्कार.
होलसेल होलसेल देतात इथून माल जे विक्रेता आहे त्यांना.
नमस्कार.
तर आपण विजू, आम्हाला तुमची बेकरी बघायची मध्ये.
या ना मग.
चला.
सुनील.
तर बाहेरचा माल लावून ठेवलेला त्यांनी, म्हणजे पूर्ण पूर्ण आहे.
नाही, आपलं
ह्यो तयार झालेला माल आहे आताचा. आणि लगेच इथं रोजच्या रोज, म्हणजे तुम्ही बघितली गाडी तर अशा बऱ्याचशा गाड्या त्यांच्या इथून जात असतात. तर हे बघा किती सुंदर आहे आणि प्रोफेशनल आहे. प्रोफेशनल म्हणजे खूप प्रोफेशनल. आतमध्ये तुम्हाला दाखवतो, चला. फ्रेश माल आहे पूर्णपणे आणि दक्षता खूप चांगली घेतलेली आहे. तर हे बघा, आपण आता आतमध्ये आलो आहे. तुम्ही बघा माझ्या मागे. हां, तर हे बघा, इकडं गरम आहे, गरम ताजा आहे. हे बघा, हे बघा, एकदम ताजा माल या ठिकाणी म्हणजे आणि एकदम प्रोफेशनल पद्धतीनं बनवतात. ज्या काही काही ठिकाणी तुम्ही बघा पायानं वगैरे तुडवल्या जातं म्हणतात, असं तर असं नाही, प्रत्यक्ष मालक इथं थांबत असत्या, त्याच्यावर लक्ष देऊन. ते बघा, पूर्ण मुलं हाताने काम करते, हाताने. घाम जरी आला तरी तो असा रुमाल त्यांना पुसण्यासाठी वगैरे, असं एवढं प्रोफेशनल आहे. तुम्हाला परत मी दाखवतो, पुढे या. बघा किती मोठी कंपनी, तुम्ही बघून घ्या पहिले. तर आता तुम्हाला जे प्रोफेशनलमध्ये असतं तर ते दाखवतो परत. जी जुनी पद्धत असते नाही का, एक जुन्या पद्धतीत तुम्ही बघितलं असेल की असं हे असतं जुनं, तर ते पण आहे. आणि नवीन पद्धतीचं तुम्हाला दाखवतो, त्याला आपण प्रोफेशनल म्हणतो, ज्या ठिकाणी मासे वगैरे हे काहीच नसतं. हे बघा किती मोठं मशीन आहे, हे मोठं मशीन आहे, याच्यामध्ये माल तयार होत आहे. हे बघा, आतमध्ये आतमध्ये माल तयार होतो. म्हणजे किती दक्षता घेतात तर ते तुम्हाला या ठिकाणी दाखवलं. मित्रांनो, नक्की हा व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. आणि आपल्या विजू भाऊला तुम्हाला जर तळेगाव, नाशिक जिल्हा, इकडं नगर जिथं माल लागत असेल तर नक्कीच आपल्या विजू भाऊचा नंबर मी खाली देईल, तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. Thank you.
काय तुम्हाला म्हणायचं?
नाही, काहीच नाही होत. आल्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you. चला. हा का?
5-6 महिने झाले, अजून कुठे येतो?
तर या ठिकाणी आपल्या देवश्रीला बघा, विजूभाऊनी बराबर 1, 1.5, 2 किलो खाऊ बांधून दिलाय.
आणि हिच्याकडे पण दाखवा.
हा, आणि हे बघा इकडं तर बाबा बाबा चालूच होईल.
चालूच आहे.
चालूच आहे. किरणही चालू आहे, तुम्हाला माहिती किरण थांबू नाही शकत. पण बघा बघा बघा.
चांगलं वाटलं तर मग खाणारच ना माणूस.
छान आहे. एकदम फ्रेश आहे ना हो. आणि किती खा म्हणजे असं वाटत नाही का बा हे असं खाऊ नये म्हणून. असं खूप टेस्टी खूप आहे असं. आणि ते बघा, स्वतः मालक जर थांबतो म्हणल्यावर तिथं तुम्हाला माहिती आहे की तिथं कशी परिस्थिती, किती फ्रेश माल मिळू शकतो. तर काउंटर बघू शकता तुम्ही, काउंटर खूप मोठा आहे. आणि इथून ते बघा तिकडं रस्त्यावर दिसत असेल तुम्हाला, तर ते बघा तिकडं, हां तिकडे ते पार्सल घेऊन चाललेले आहेत लोक, इथून बेकरीवरून माल घेऊन जातात. तर मित्रांनो नक्की खाली कमेंट करा, व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा.